राष्ट्रवादी शरद पवार गटातून उचलबांगडी झाल्यानंतर नाराज असलेले बळीराम उर्फ काका साठे यांनी आता थेट अल्टिमेटम दिला आहे. पुढील 7 दिवस थांबतो, त्यानंतर निर्णय घेतला जाईल अशी स्पष्ट भूमिका साठे यांनी घेतली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे सध्या पक्षातील कार्यपद्धतीवर नाराज आहेत. नुकत्याच झालेल्या फेरबदलात त्यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवून वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली होती. या अपमानास्पद वागणुकीनंतर काकांनी पक्ष सोडण्याचे संकेत दिले होते. या पार्श्वभूमीवर खुद्द शरद पवारांनी त्यांना बोलावून घेतले आणि समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी जिल्ह्यातील 5 तालुक्यांची जबाबदारी देण्याचं आश्वासन पवारांनी दिले. 15 दिवसात निर्णय होईल असे सांगण्यात आले होते, पण पवारांची भेट होऊन 13 दिवस उलटले तरी कोणताही निरोप आला नसल्यानं काकांनी आता अल्टिमेटम दिला आहे. भाजप, शिंदे सेना आणि ठाकरे गटाकडून मला पक्ष प्रवेशासाठी संपर्क करण्यात आला आहे. ऑफरही दिल्या आहेत, पण अजून मी कोणताही निर्णय घेतलेला नाही. मी सध्या पवार साहेबांच्या निर्णयाची वाट पाहतो आहे असं काका साठे यांनी म्हटलं आहे. पुढील 7 दिवस मी वाट पाहणार आहे. जर तोपर्यंत काही ठोस नक्की झाले नाही तर मोठी तालुका बैठक घेऊन पुढील राजकीय दिशा जाहीर करेन असं काका साठे यांनी जाहीर केलं आहे. आता यावर पवारांकडून काय उत्तर येतं हे पाहावं लागेल.